सांगलीत अल्पवयीन मुलीवर बलात्कार, आरोपीला 2 तासांत केले जेरबंद. सांगली शहर पुन्हा एकदा एका भयानक घटनेने हादरले आहे. संजय म्हे वय 35 या आरोपीने 14 वर्षीय अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याची घटना समोर आली आहे. पीडित मुलीच्या आईने पोलिसात तक्रार दिल्यानंतर सर्जेनगर पोलिसांनी तत्काळ पावले उचलत अवघ्या 2 तासांत आरोपीला आटपाडी येथून ताब्यात घेतले. आरोपी संजय म्हे याच्या विरोधात 2011 साली प्रिया हॉटेल समोर झालेल्या खुनाच्या गुन्ह्यात 14 वर्षांची शिक्षा ठोठावली होती. तो सध्या पॅरोलवर बाहेर होता. मागील महिन्यात आरोपीने त्या अल्पवयीन मुलीला हतबल करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु पीडित मुलीने याबाबत कुठलीही तक्रार केली नव्हती. ऑगस्ट 23 रोजी रात्री 9:30च्या सुमारास आरोपीने पीडित मुलीला बोलावून जबरदस्तीने आपल्या घरी नेले व तिच्यावर बलात्कार केला. या घटनेनंतर स्थानिक नागरिक व पीडित मुलीचे नातेवाईक संतप्त झाले असून त्यांनी पोलीस स्टेशनसमोर जमून आरोपीला फाशी देण्याची मागणी केली. काँग्रेस नेत्या जयश्री पाटील व भाजपा नेते शिवाजी डोंगरे यांनी पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेतली व आरोपीवर कठोर कारवाईची मागणी केली. सर्जेनगर पोलीस निरीक्षक संदीप घुगे यांनी सांगितले की आरोपीला तात्काळ अटक करून त्याच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल. दरम्यान या घटनेमुळे संपूर्ण सांगली शहरात संतापाची लाट उसळली आहे.
नाही, आता सकाळीच आम्ही मूक मोर्चा काढला आणि ही अत्यंत परत इथे आपल्या इथेच ही घटना घडली, त्यामुळे खरोखर मला मनापासून वाईट वाटतंय, कारण ही लोकांची प्रवृत्ती आता खराब झालेली आहे. त्यामुळे ह्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे आणि ह्या आता सगळ्यांनी आपण मिळून याचा लढा पुकारला पाहिजे. आणि त्या जो आहे ज्यांनी बलात्कार केलाय तर त्याला खरं म्हणजे फाशीची शिक्षा लवकरात लवकर व्हायला पाहिजे, तरच हे म्हणजे सगळ्यांचे देखतच व्हायला पाहिजे मला वाटतं, त्याशिवाय याला आळा बसणार नाही.
काय आता अधिकाऱ्यांना भेटून आपण काय मागणी केलेली आहे?
ना अधिकाऱ्यांना भेटून आपण आता सांगितलंय की लवकरात लवकर म्हणजे त्याला शासन झालं पाहिजे, याचा निकाल लवकरात लवकर लागला पाहिजे, नाहीतर ह्या घटना अशा घडतच राहणार.
काल रात्री 23/8/2024 रोजी संजयनगर पोलीस स्टेशन हद्दीमधील चिंतननगर झोपडपट्टी येथे एक 15 वर्षाची बालिका हिचेवर लैंगिक अत्याचार झाला अशी तक्रार घेऊन सकाळी ती 11:45 दरम्यान पोलीस स्टेशनला आली. तिने सांगितले की तिच्यावर लैंगिक अत्याचार केला आणि जो लैंगिक अत्याचार करणारा इसम आहे तो संजय माने म्हणून आहे, त्यांच्याच एरियामध्ये राहणारा. त्याने काल रात्री तिचं तोंड दाबून तिला त्या आरोपीच्या घरी नेऊन लैंगिक अत्याचार केला. अशी सकाळी बालिका तिची आई ही पोलीस स्टेशनला 11:45 दरम्यान आल्यानंतर आम्ही तत्काळ महिला अधिकारी विश्रामबाग पोलीस स्टेशन येथून महिला अधिकारी बोलावून त्याची तक्रार रीतसर तक्रार नोंदवण्यास सुरुवात केली. त्यानंतर आरोपीचे नाव प्राप्त झाल्यानंतर आरोपीला तात्काळ ताब्यात घेण्यासाठी 2 टीमा करून पूर्ण हद्दीमध्ये आणि बाहेर पाठवल्या.
या दरम्यान जो संशयित आरोपी आहे त्याची माहिती घेतली असता संशयित आरोपी हा त्याचं नाव संजय प्रकाश माने असून त्याच्यावर 2011 साली विश्रामबाग पोलीस स्टेशनमध्ये मर्डरचा गुन्हा नोंद होता. त्या गुन्ह्यामध्ये आरोपीस 14 वर्षे शिक्षा झाली होती आणि तो सध्या जेलमध्ये होता आणि गेल्या महिन्यामध्ये तो पॅरोल सुट्टीवर त्याच्या घरी आला होता अशी माहिती मिळाली. या दरम्यान घटना आम्हाला समजल्यानंतर 1.5 तासामध्ये आरोपीला आमच्या टीमने ताब्यात घेतलेले आहे. त्यानंतर सदर बालिकेची रीतसर तक्रार घेऊन सदर आरोपीवर भादवी नवीन BNS कलम 65(1) तसेच पोक्सो कलम 4 व 6 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करीत आहोत. बालिकेला पुढील वैद्यकीय तपासणीसाठी सांगली सिव्हिल येथे आम्ही पाठवलेलं आहे.